Hi guys, good morning. ही एक अनप्लॅन वन डे ट्रिप आहे. अ, आपण आज चाललो आहे बर्की waterfall ला. एकदम अनप्लॅन आहे, दोघं तिघेजण अजून यायचे आहेत. मग आता एकटा चाललो आहे. इथून बर्की चोपन्न किलोमीटर आहे, म्हणजे दीड तासाचा कमीत कमी प्रवास आहे. तरी हा टू व्हीलरवरनं प्रवास असणार आहे आपला आणि एकदम धमाल करायची आहे. तर तुम्हाला दाखवतो पुढ पुढे पुढे काय काय भेटतंय, काय काय करतो आपण. चला, पाऊस तर अजून पूर्णपणे चालू झालेला नाही, आज पण ऊनच आहे, त्याच्यामुळं एवढं पाणी नसणार आहे धबधब्याला. हम्म अजून यायचे आहेत आपले मित्र, आपण इथं वाट बघत थांबलोय. चला, आता प्रवास चालू होतोय आपला.
प्रवास चालू होणार आमचा संकेत.
हाय करा सगळ्यांनी.
Bye bye, take care.
वातावरण तर आता एकदम ढगाळ वातावरण पडलंय. अं, पाऊस लागेल आपल्याला बहुतेक तिकडे गेल्यावरती. बघूया लागतोय का नाही. आपले मेंबर काय मागची गाडी एकदम हळू चालवा लागल्यात, वेळ करतात काय माहिती आता. हो, आता एक झालाय, वेळ झालाय. बघू शकता व्ह्यू एकदम भारी आहे आपल्या इथं. एकदम पावसामुळे सगळं हिरवं हिरवं गार झालंय. रस्ता रस्त्याचं पण काम चालू आहे, त्यामुळे जरा रस्ता जरा वेळ जायला वेळ लागेल. बघूया.
माझी तयारी करू.
बघा, रस्त्याची कामं चालू आहेत, त्याच्यामुळं रस्त्यावरती भरपूर प्रमाणात गर्दी आहे. तर जर या रोडला तुम्ही येत असाल तर एकदा फक्त तयारीतच या, आणखी रस्ता पण खूपच खराब आहे आणि गर्दी तुम्हाला तितकीच लागणार आहे, वेळ पण तेवढाच होणार आहे. रस्ता चालू झाल्यानंतर रोड एकदम टकाटक होईल. कळ्याच्या अलीकडे थांबायचं आहे आपण, कारण तिथं नाश्ता करायचा आहे. नाश्ता कोणच करून आलेला नाही घरातून, मी थोडा केला आहे, पण पुढं चालत जायचं असल्यामुळे थोडा नाश्ता करूनच जाणार आहे. आणि आपण जिथं नेहमी नाश्ता करतो तिथंच करणार आहे. अं, कळ्याच्या मागेच आहे थोडं हॉटेल, मस्त आहे, छान आहे. आणि तिथून आपल्याला उजवीकडे हा टर्न घ्यायचा आहे धबधब्याला जाण्यासाठी. तर हे लोक इथं आले आहेत हवा भरण्यासाठी पंपावरती.
तर पेट्रोल भरून झाल्यानंतर आपण इथं थांबलो आहे हवा भरण्यासाठी गाडीमध्ये. तर रस्ते खराब आहेत, कधी कुठं सांगता नाही येत की गाडी पंक्चर होईल, यासाठी आपण दोन्ही गाडींमध्ये व्यवस्थित हवा भरतो आहे. तर तिथले जे मामा आहेत ते सगळ्या गाडींमध्ये हवा भरण्यासाठी मदत करत होते, पण मी इथं माझं मीच करतो आहे. आणि हे पण इथं मजा करतायत मित्र, तर त्यांनी पण खूप मदत केली. तर आपण पुढे जाऊया.
थोडा रस्ता कंप्लीट झाला आहे, थोडं थोडं व्हायचं आहे अजून.
साहेबांची खरेदी चालू आहे. बहुतेक गॉगल बघायला लागलात, कुठला आवडतोय काय. ह्यांना पण घ्यायचा आहे. कुठला आवडला काय रे?
माझा पण गॉगल खराब झालेला, त्यामुळं विचार केला की एक गॉगल घेऊया, पण मला तिथं काही लवकर आवडला नाही. पण शेवटी मी एक फायनल केला, तो खूप भारी होता. तुम्हाला दाखवतो बघा.
मी गॉगल वगैरे घेतल्यात, मी यो घेतलाय जरा अँटिक गाडीसाठी.
कसा वाटतोय मला? कसं वाटतंय?
ह्याने ट्रान्सपरंट घेतलाय, ह्याचा आधीच आहे.
शिक्षक वाटत नाही ना मी? कसा वाटतो माझा गॉगल?
आणि ह्यानं पण एक घेतलाय.
कमेंट करून सांगा कोणाचा भारी आहे.
कुणा कोणी जर कुणाला कुठला कुणाला चांगला जरा गॉगल वाटतो जरा सांगा मला चौघात.
हे चौघ उभा राहा या. ठीक आहे, मागे आहे की.
या साईडला का ने नेहमी पाऊस असतोच गगनबावड्या साईडला. हा बघा ते हॉटेल रोडच्या कामामुळे आम्हाला ओळखून आलं नाही आणि आपल्याला जायचं या साईडला. तर थोडं काहीतरी नाश्ता करायचा आणि तिथून पुढे प्रवास चालू. आपल्या हॉटेलपाशी आले, हॉटेल स्वस्तिक कळ्यात आहे बरोबर हे. तर इथं नाश्ता करायचा आहे. रस्त्याचं काम असल्यामुळं हॉटेल ओळखून आलं नाही आपल्याला.
असं vlog मध्ये लागलं.
आणि आपल्याला जायचं आहे राईट साईडला, इकडे जायचं आहे बरोबर मागे कमान आहे. हा त्या कमानीत जायचं आहे आपल्याला तिकडे. तिथून राईटला घ्यायचं आहे बर्की waterfall.
कोल्हापूरची हद्दीत आमचे कॉलेज येते. पहिला काय काही करू शकत नाही ना आमच्या कॉपीराईट बी नाही, काही नाही. मी बी आहे त्या व्हिडिओला.
बघा काय नाश्ता करायचा आहे.
नाही मामा, डोसा कितीला असते?
डोसा साठ रुपये, उत्तप्पा साठ, कुर्मापुरी साठ, वडा पंचवीस, मिसळ पन्नास, कटवडा पन्नास.
आणि वडापाव, वडापाव मी वडापाव तू रे चार वडापाव द्या मामा.
चार घ्या. व्हिडिओ
भाऊ जाऊ कसे आहे?
एक नंबर भारी.
एक नंबर. इथला वड्याची चव भारी आहे. आम्ही मागच्या पण खाल्लेले इथं वडा, एक नंबर आहे. तर वडापाव खाऊन बघूया. चव तर चांगलं आहे, छान झाला एकदम. आतलं स्टफिंग पण भारी आहे आणि चटणी पण क्वालिटी आहे.
त्या कमानीमधून आपण आत प्रवेश केला आहे आणि इथून बर्की धबधबा हा चौतीस किलोमीटर आहे. आणि हा रोड अणुस्कुरा घाट आणि राजापूरपर्यंत जातो.
लेफ्ट साईडलाच तर हा बोर्ड आहे राजापूर बाजार भोगाव असा एरो आहे. आपण थांबलोय आता बाजार भोगावमध्ये. इथं पाणी पाणी घ्यायसाठी थांबलोय, पाणी किंवा काहीतरी वरती खायसाठी वेफर्स वगैरे, कारण वरती तर काहीच मिळणार नाही, त्यासाठी स्टॅमिना पण हवा आपल्याला चालण्यासाठी, साठी आपण थांबलो इथं.
एन्जॉय करा, सगळ्यांनी करायचं.
तिथून पुढे आल्यानंतर दोन रोड लागतात, एक डाव्या साईडला जातो आणि एक उजव्या साईडला. तर डाव्या साईडचा जो रोड आहे तो पडसळी डॅमला जातो, जिथं आपण मागच्या वेळी गेलो होतो. आणि हा आपण आता आलोय उजव्या साईडला, जिथं आपण बर्की धबधब्याला चाललोय. इथून बर्कीचा धबधबा दोन किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि तिथेच बर्कीचं धरणसुद्धा आहे. आणि हे जे तुम्ही पाणी बघताय ते धबधब्याचं आणि पावसाचं असं एकत्रित आलेलं पाणी आहे. आणि इथून आपल्याला गाडी पुढे लावावी लागणार आहे आणि तिथून परत आपल्याला पुढे चालत जायचं आहे. आणि आत्ताच पाऊस इथे पडून गेला आहे.
तर बर्कीपाशी आलोय आम्ही, तर इथे विचारतोय जेवणाचं कसं काय रेट आहेत, कारण येताना आम्ही जेवणाची सोय करणार आहे. इथून जरा पुढं जावं लागणार आहे, तर बघूया. पाऊस इकडे आत्ताच पडलाय जरा, वातावरण एकदम गार झालंय. हे लोक विचारतायत की बाबा जेवणाचं किती काय रेट आहे, कसं काय आहे. तर इथनं आपला तासाभराचा प्रवास आहे, एक तास तरी लागणार आहे वरती जायला.
या साईडला खाली गेलात मित्र, पण पाऊस भरपूर प्रमाणात चालू झाला आता. हे वरती या. तर आता आपण येऊन जायचं आहे वरती. इथून थोडंसं आहे, जास्त लांब नाही आहे. तर आपण चाललोय पुढे. पाऊस खूपच चालू झाला आता. मगाशी जो होता पाऊस त्याच्यापेक्षा जास्त चालू झाला आहे.
तर खूप पर्यटक येत आहेत इकडे धबधबा पाहण्यासाठी. सध्या पाऊस जरी कमी असला तरी पर्यटकांची मात्र गर्दीही आहेच. आणि आम्हाला यायला थोडा वेळ झाला आहे, चार वाजत आलेत. पर्यटक घरी जाण्यासाठी परत येत आहेत आणि आपण आत्ता धबधबा बघण्यासाठी चाललो आहे. पण काही नाही, आपण जायचं आहे. क्लायमेट पण आता मस्त आहे, पाऊस पण चालू झाला आहे, त्याच्यामुळे वातावरण एकदम मस्त भारी झालं आहे. तर खूप चालल्यानंतर शेवटी आपण धबधब्याजवळ पोहोचलोय. तर हा आहे बरकीचा धबधबा. पाणी पण आहे, कोसळत आहे. मला वाटलं नव्हतं की या साईडला एवढं पाणी असेल, पण पाणी आहे, वरून पाऊस आहे वरच्या वरच्या साईडला, त्याच्यामुळे पाणी आहे. तर चला बघूया पुढे आपण.
तर फायनली आपण बरकीला पोहोचलोय. हा आहे बरकीचा धबधबा, तुम्ही बघू शकताय.
तर हा आहे बर्कीचा धबधबा. खूप चालून आत आल्यानंतर हा धबधबा बघायला मिळाला आपल्याला. खूप छान धबधबा आहे. पावसाचं पण वातावरण झालंय. तर बघा एकदा आनंद घ्या निसर्गाचा. खूप जण आले त्या साईडला. पाणी खूप चांगलं आहे आणि जास्त खोल पण नाही आहे, त्यामुळे माणसं वगैरे मध्ये जात आहेत पाण्याच्या याच्यामध्ये. तर खूप मस्त धबधबा आहे हा, तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा.
अब इस जंगल से जल्द से जल्द निकलने का मेरा इरादा मजबूत हो गया है। पिछले करीब डेढ़ किलोमीटर के दौरान इलाके में काफी बदलाव आया है। जमीन समतल हो गई है और नदी चौड़ी। अब मैं इसके साथ साथ चल रहा हूं और किनारे पर पानी भरा हुआ है। अब मैं एक बहुत ही अच्छी नदी के किनारे पर हूं और शायद यही मुझे इस जंगल से बाहर निकालेगी।
आता परतीचा प्रवास चालू झालाय. तर आपण परत रिटर्न चाललोय. धबधब्याचा तर आपण आनंद घेतलाय. तर पाऊस पण खूप चालू आहे जोरात आणि पाऊस असल्यामुळे वरती पाणी पण वाढले धबधब्याला. तर धबधबा इतका खोल नाही आहे, त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये तर पोहू जाऊ शकलोय, पाण्यामध्ये आनंद घेऊ शकलोय. तर आम्ही धबधब्यात थोडं पोहल्यानंतर त्याचा रिटर्न घेतोय. परत तेवढा प्रवास चालत जायचा आहे आपल्याला. पाऊस तर एकदम जोरदार चालू झालाय, खूपच पाऊस आहे.
एकसारखा जर रस्ता नाही, चढ उतार चढ उतार, दगड वगैरे आहेत रस्त्यामध्ये, त्यामुळे थोडं सांभाळून जावं लागतंय.
तर आम्ही जेवणाचा आमचा प्लॅन कॅन्सल केला, कारण की आम्हाला आधीच वेळ झाला होता. त्याच्यामुळे आम्ही परत खाली जाऊन जेवणं टाळलं, त्याच्यापेक्षा पुढे जाऊन काहीतरी खाऊ असा विचार केला आणि ॲडव्हान्स पण द्यायला लागत होते, त्यामुळे कॅन्सलच केलं.
तर राईट साईडला खाली बघितला तर बरकीचं जे वरनं धबधब्यावरून पाणी येते ते दिसतंय तुम्हाला ते खाली साईडला ते खूप प्रमाणात पाणी आहे, तलावासारखं झालंय पूर्ण, पण पाण्याचा प्रवाह मात्र जास्त आहे, भरपूर पाणी साठले इकडं. तर पोहा पोहायच्या वगैरे उद्देशानं कोणी येऊ नका, कारण पाणी खूप जास्त आहे या साईडला. जर खाली आला तर अशी काही दुकानं आहेत, स्टॉल आहेत, तिथे तुम्ही चहा नाश्त्यासाठी थांबू शकता. तर चला हा vlog इथंच समाप्त एंड करूया, परत एकदा भेटूया पुढच्या एका vlog. चला bye bye guys, bye bye.
तुम्हाला जर हा vlog आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असे भरपूर काही व्हिडिओ घेऊन येणार आहे मी तुमच्यासाठी. तर चला बाय.